नमस्कार. अरिहंत सुपर मार्केटमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज अरिहंत सुपर मार्केटला एक वर्ष पूर्ण होत आहे. आपण वर्षभर केलेल्या सहकार्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो, आपल्याला धन्यवाद देतो. सध्या गणेशोत्सव सुरू होत आहे. या गणेशोत्सवानिमित्त आपल्याकडे गणपती बाप्पाच्या आगमनापासून तर गणपती बाप्पांच्या विसर्जनापर्यंतच्या सर्वच वस्तू उपलब्ध आहेत. आपण खरेदीला याल हा विश्वास व्यक्त करतो. तसेच आपल्याकडे असणाऱ्या नवनवीन ऑफर्सही आपल्याकडे सध्या सुरू आहेत. आपण अल्पावधीतच अरिहंत परिवाराचे सदस्य झाल्यात, तसेच आम्हालाही तुमच्या परिवाराचं सदस्य करून घेतलं, त्याबद्दल खूप खूप आभार, धन्यवाद. आपण या, आम्ही आपली वाट पाहतो.